तुला का पाहिजे आहे? मग आता फिश खाणार ना? नाही का? हे हे खाऊन फिश खायचं. नमस्कार, कसे सगळे? मजेत आहेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी संदेश चंद्रमणी मोरे आपला सर्वांचं स्वागत करतो चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम आपल्या सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आज आहे रविवार आणि तृप्तीने मी आम्ही सकाळी जाऊन क्रॉफर्ड मार्केटवरून मच्छी आणलेली आहे. खूप छान मार्केट आहे, पण थोडंसं मला महाग वाटलं मार्केट. आम्ही मच्छी घेऊन आलेलो आहे. एक ओले बोंबील आणि कोलंबी. ओले बोंबील आम्ही बरेच दिवस बरेच दिवस नाही, बरेच महिन्यापासून आम्ही खाल्ली नव्हती, म्हणून ते खास ओले बोंबील आम्ही घेऊन आले आणि कोलंबी घेऊन आले. मस्त आज रविवार आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
A few moments later.
नाश्त्याला ब्रेड बटर आणि इकडे गरम गरम चहा आणि इकडे ऋण्वीचा नाश्ता. हे बघा, इथं ऋण्वी मस्का खाते. ऋण्वी, हाय बोल,
हाय बोल आता, हाय.
हाय बोल. बिझी आहे मस्का खाण्यामध्ये. हां हां, फटाफट नाश्ता करतो आणि भेटतो तुम्हाला नंतर. बोल बाबा, नंतर.
A few moments later.
काय पाहिजे आहे? शेव. शेवपुरीवाला आलेला आहे आणि परी गेले बटाटे शेव घ्यायला. तुला पण काय पाहिजे आहे? तुला काय पाहिजे आहे? बटाटे शेव पाहिजे. ओके, जा घे जा. अंकलला काय बोलशील? उलटी आहे, उलटी चप्पल आहे, उलटी चप्पल आहे, उलटे चप्पल. हां घाल. अंकलला बोल बटाटे शेव दे. जा जा बोल. हां हां, किती पाहिजे? दोन. ओके. ऋण्वीचा फेवरेट बटाटा शेव तुला आवडतं ना? काय आहे? हा बटाटा.
हम्म, छान आहे. हां, परीने पण बटाटा शेव घेतला. परीचा <laughs> दाताची ट्रीटमेंट झाली आहे है ना, म्हणून आता कडक काय खात नाही ती.
हो.
आईस्क्रीम आणि चॉकलेट पूर्णपणे बंद, डॉक्टरनी सांगितलं आहे.
चॉकलेट. डाएट आहे. Chocolate no diet.
हम्म. हम्म. रुनू, फिश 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 खाणार ना? नाही का? हे हे खाऊन फिश खायचं. हां, खाशील ना फिश? Okay okay. Busy आहे, खूप बिझी आहे. अरे वा. आज फिश मच्छी तृप्ती आणि आई दोघी मिळून बनवणार आहे, आहे ना? हा काय हो, खोबरं भाजून घेते, मसाला वाटून घेतलेला आहे. इकडे बटाटा
टोमॅटो, कांदा, कढीपत्ता, कोलंबी मॅरिनेट करून ठेवली.
आणि इकडे बोंबील, ओले बोंबील मॅरिनेट करून ठेवलेला आणि इथे टोप ठेवलेला आहे गॅसवरती.
बोंबील, ओले बोंबील.
पहिले काय करणार आहे,
कोलंबीचं कालवण करणार.
कोलंबीचं कालवण करणार आहे, नंतर मग मच्छी फ्राय करणार आहे.
मच्छी फ्राय. कांदा टाकला. तेलात आपण परतून घेऊ.
दोन मिनटं झाकण लावून थोडी वाफ काढून घेऊया. गॅस कमी करू. घरगुती लाल तिखट टाकू. बटाटे टाकू आपण आता. खोबऱ्याचं वाटप टाकू आता. तर मसाला आहे ना थोडा वेळ आपण शिजवून घेऊ झाकण लावून.
<laughs> इकडे बघा रुनवी काय करते. हा अरे अरे पडशील ना. आई बरोबर खेळते ती आहे ना. काय करते दाखव परत कर, आईला कर, भू कर, आईला भू कर, आईला भू कर. मेकअप सेट आहे रुनवीचा. आईचा मेकअप करते. हा हम्म आईचा मेकअप करते रुनवी. <laughs> माझा पण करशील ना मेकअप रुनू? रुनू माझा मेकअप करशील? Okay done.
Yellow colour.
<laughs> Free gift आहे, मेकअप केल्यानंतर अंगठी देते. <laughs> हा रुनू फ्री गिफ्ट आहे, फ्री गिफ्ट आहे अंगठी. मेकअप झाल्यानंतर सर्वांना अंगठी देते.
मस्त वाफ आली आहे.
वाफ आलेली आहे मस्त.
त्याच्यात पाणी ॲड करू आता.
आता आपण
मीठ मीठ नाही ॲड करत आहे.
मीठ कोलंबीमध्ये टाकलं होतं जेव्हा आपण मॅरिनेशन केलेलं ना तेव्हा टाकलं होतं ना. आता कड आल्यावरती चाकून बघेल आणि मग टाकू.
ओके. आता
हे कोकम टाकू आपण. आता कड येईल.
परीचं किचन, हां परीचं किचन सेट काढलं कबर्डमधून आणि परी सांगते काय करू नका की लहान असताना घेतलेलं परीला ना, तिने कसं जपून ठेवलेलं आहे बघा.
हा,
दाखवतो, दाखव बाप्पा दीदीचं किचन सेट.
एवढं आहे का, फक्त कुत्रा जरासा खराब झाला, बाकी सगळं रवीच्या रवीन जपून ठेवलं मी.
हम्म हे बघा, वाव मस्त आहे ना. हा रणू कोई झाले. थांब थांब थांब, लावू दे इकडे, इथे लावायचं बाप्पा.
गाडी
हम्म.
तिकडे गाड्या उभ्याच आहेत.
हा बाप्पा, हा हा.
इथं हा मग राहू दे, घ्या इथंच मग.
हम्म.
हे ये आधी इथे याला कड आलाय दाखव मग संपवायला.
हम्म, चालेल चालेल.
व्हिडिओ चालू आहे.
हा.
हम्म.
उठ इथून, बाजूला हो, बाजूला हो.
थांब बाप्पा. किचन सेट
हे बघा, फ्रीजच्या आतमध्ये बघा काय आहे.
हम्म.
<laughs>
मस्त. थांब मागे ना बाप्पा, एवढे पुढे गेलीस. थांब दीदीला दाखवू दे काय काय.
ह्याच्या ज्यूस आहे.
तू दाखव, तू दाखव, ते उघड, हे उघड, तू हे उघड. दाखव, उघड दे तिला.
उघड पटकन उघड.
उघड बाप्पा, उघड.
काय आहे? हो,
वाव, आता हे उघड, आता हे उघड.
हे उघड,
हम्म. हे उघड परी.
हे उघड.
हम्म.
थांब थांब, वरती बघ काय आहे.
बाजूला कर ग.
वरती आपण असे म्हणजे भांडी ठेवू शकतो.
ती छोटी
भांडी नाही, मिल्क, मिल्क, हे मिल्क.
किचनचे भांडी आहेत बघा.
ओके, आपण फ्रीज मध्ये ठेवूया मिल्क.
मिल्क, हे प्लेट आहे छोटे छोट्या.
मिल्क थंड व्हायला ठेवूया. मिल्क, हे बघा मिल्क.
का ओरडते?
हे सर्व भांडे आहेत किचनच्या.
अगं म्हटलं का परत?
हिला भांडी तिथे परे.
हिला ए नुनू, थांब, मी भांडी लावते.
A few moments later.
कालवणाला पण मस्त कड आलेला आहे. कालवण रेडी झालेलं आहे आणि कालवण बनवलं आहे तृप्तीने. आता तृप्तीचा टर्न झालेला आहे आणि आता आलेली आहे आई मच्छी फ्राय करायला. हे बघा, आई करणार आहे मच्छी फ्राय ओले बोंबील. हे काय घेतलेलं आहे?
रवा.
तेल गरम होईपर्यंत आई मस्त रवा लावून ठेवते मच्छीला. तेल गरम झालेलं आहे. हा बाप्पा थांब. हा झाली मच्छी फ्राय.
हा झालं, आता काढते.
मच्छी पण आपली फ्राय करून झालेली आहे, ओले बोंबील. हे बघा मस्त. कालवणी आपला रेडी झालेलं आहे आणि आता लगेचच जेवायला बसू.
काय पाहिजे आहे?
इकडे व्हिडिओ चालू आहे आपल्या चॅनलची आणि रोनू बघा.
बॅग पाहिजे आहे तुला पण बॅग घ्यायची आहे ना, आणि टिफिन बॉक्स. चला, बॉटल पण पाहिजे ना तुला?
हम्म.
बॉटल बॉटल नको.
<laughs>
हा, आणि बॅग पाहिजे.
सर्व पाहिजे.
ओके, चला.
हे बघा, हे बघा, इथं बघा जेवायला बसली आहे रोनू. काय पाहिजे? हा, भात पाहिजे, <laughs> बॅग बॅग पाहिजे. इथं बघा, भात आणि फिश घेतलेलं आहे रोनूसाठी. रोनू काय खाते? हा, मोबाईल बघते? नाही, मोबाईल बघायच्या बाबा, मोबाईल नाही बघायच्या. भातू खा आणि फिश खा. हा? जेवणाची प्लेट रेडी झालेली आहे. भात, कांदा, बोंबील फ्राय आणि इकडे कालवण. कोलंबी पण मस्त आहे बघा, मोठी कोलंबी एकदम. हम्म. एक नंबर, मस्त, एक नंबर झालं. आता फ्राय मच्छी खाऊन बघूया. मस्त कुरकुरीत झालेली आहे, एक नंबर, एक नंबर. खूप छान झाले तृप्ती कालवण, एक नंबर. आणि इकडे परी, परीचं झालं ऑलमोस्ट. छान आहे ना, एक नंबर.
हम्म, मस्त झालं.
आणि मच्छी पण एक नंबर कुरकुरीत फ्राय झालेली आहे.
फ्रेश आहे आणि मच्छी
हां, एक नंबर. चांगली भेटली मार्केटला आहे ना, आपण गेलो लवकर गेलो पण भेटली पण आपल्याला छान मच्छी.
छान भेट.
आणि इकडे आई बसलेली आहे. आईने मच्छी फ्राय केली, आई मस्त मच्छी फ्राय केली, एक नंबर झाली आहे, खूप छान.
छान झालं.
आणि इकडे पाठीमागे बघा, रोनवी बिझी आहे मोबाईलमध्ये, रोनवी बिझी आहे मोबाईलमध्ये आहे ना. हां हां.
<laughs>
A few moments later.
Finally सर्वांचं जेवण झालेलं आहे आणि मच्छी फ्राय, बोंबील फ्राय खूप छान केलं होतं आईने आणि कोलंबीचं कालवण तृप्तीने खूप छान केलं होतं, कारण की मच्छी आम्हाला ॲक्च्युली ताजी भेटली होती ना, म्हणून जेवण हे मस्त झालं होतं. प्रॉपर मार्केटला नक्की ट्राय करा, खूप छान मार्केट आहे. ते व्हिडिओ मला काढता नाही आली कारण की पहिल्यांदा आम्ही त्या मार्केटमध्ये गेलो होतो, पण नेक्स्ट टाईम जाऊ तर नक्की आम्ही व्हिडिओ करू आणि ते मार्केट तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. तर आताची व्हिडिओ मी आता इथं समाप्त करतो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा असे एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, बाय.